नमस्कार आज आलोय आपण संगमनेर तालुक्यातील निमगाव टिंबी गाव आहे इथं झेंडूचा प्लॉट आहे या प्लॉटला खूप जबरदस्त रिझल्ट आला आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा तर तो काय रिझल्ट आलाय कसा रिझल्ट आलाय आपण सरांच्या शेती शेतीत आहे त्या शेतकरी तिथं त्या सरांकडूनच ऐकून घेऊ नमस्कार सर नमस्कार नाव काय सर तुमचं प्रमोद शंताराम मोध राहणार निमगाव टिंबी माझा झेंडूचा प्लॉट आहे हा सर तुमचा किती दिवसाचा प्लॉट आहे माझा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि काय प्रॉब्लेम झाला होता तुमच्या प्लॉटला या प्लॉट वरती आळीचं प्रमाण खूप वाढलं होत आणि तुम्ही बोलले का झेंडूतल्या आळी मध्ये जाऊन बसती ती काय कशाने जात नाही तर आपले प्रोडक्ट काय प्रोडक्ट वापरले तुम्ही त्या आळीसाठी या आळीसाठी मी सन सन प्रोटेक्टर आणि सनस्टिक सनस्टिक ते प्रोडक्ट म्हणजे तुम्हाला काय रिझल्ट आला रिझल्ट मला आळी चार दिवसानंतर मला मिलेली दिसते चार दिवसांनी तिचा सगळा रिझल्ट मला सगळ्या तोड्यामध्ये मला कुठे आढळत आणि खालून पण सोडलेले सर तुम्ही सॉइल ट्रीटमेंट सो काय सोडलं होतं आपलं सॉइल केअर सनगार्ड सन महाराज या हे तुम्ही जमिनीतून सोडलं होतं तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं सर नाही का तुमची फ्लॉवरिंग आणि जो बागाची ग्रोथ आहे ती ऑदरपेक्षा चांगली झाली चांगली झालेली फुलाची शायनिंग पण आलेली होत्या मधलं तुम्ही खुश आहेत का सर आपले प्रोडक्ट आणि तुमचं काय म्हणणं आहे प्रोडक्ट वापरले पाहिजे शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट नक्की वापरले पाहिजे याच्यातून काय होतं सर माहिती का खर्च पण कमी येतो शेतकऱ्यांचा आणि उत्पन्न काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल नाही खर्च कमी येतो आणि ये तुमचं सनस्टिकच जे प्रोडक्ट आहे ना त्याच्यामुळं औषधाची बचत भरपूर होती अरे म्हणजे जिथे शेतकऱ्याला चार वेळा स्प्रे करावं लागतो तिथं आपले एक दोन स्प्रे मध्ये उत्पन्न पण आपण बघू शकता म्हणजे खूप जबरदस्त प्लॉट आहे झाडाची ग्रीनरी वगैरे फ्लॉवरिंग पण खूप सुंदर झालेली आहे तर प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे सेंद्रिय शेती काळाची गरज आहे थँक्यू विशु सेव सॉइल सेव फार्मा